Ramakrishna Hari. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगातला निरूपणातला 98 नंबरचा अभंग आपण आज पाहणार आहोत. मी Shirish Lahade माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. माझ्या यूट्यूब चॅनलवर पसायदानाच्या अभंगांचं ओव्यांचं निरूपण आहे. हरिपाठाच्या 27 अभंगाचं निरूपण आहे. ज्ञानेश्वरीच्या जवळजवळ 50 असं ओव्यांचं निरूपण आहे. त्याच्यानंतर तुका म्हणे 100 अभंगाचं निरूपण तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही ते जरूर ऐका, लहान मुलांना ऐकवा, तुमच्या घरामध्ये त्याचं ऐकवा, कारण हे संस्कार घडावेत म्हणून ते निरूपण मुद्दा मी केलेलं आहे. की मुलांना काय होतं, हरिपाठ माहीत नसतो, ज्ञानेश्वरीचा अर्थ माहीत नसतो, तुकाराम महाराजच्या अभंगाचं म्हणायचं काय माहीत नसतो, नाही का. इतर धर्मामध्ये जर पाहिलं तर लहान मुलांना लहानपणापासून धर्माचं शिक्षण दिलं जातं, पण आपल्या मुलांना निदान थोडंसं लागावं म्हणून जाणीवपूर्वक मुलांना ऐकवा. तुम्ही घरात लावलं की सगळ्यांच्या कानावर तर ऐकलं जातं. पूर्ण ऐका, अर्धवट एक मिनटं ऐकलं सोडून दिलं असं करू नका, कारण त्यांनीच तुमच्या मनावर सुद्धा संस्कार होणार आहेत. आज आपण 98 नंबरचा अभंग पाहू. खूप सुंदर अभंग आहे. कोणी एक भुलली नारी विकिता गोरस म्हणे घ्या हरी, देखिला डोळा बैसला मणी तोची वदनी उच्चारी, आपुलिया विसर भोळा गोविंद कळा कौतुक, तुका म्हणे हसे जन नाही कान ते ठाई. एक भगवान श्रीकृष्णाच्या बालपणातल्या एका प्रसंगावर हा अभंग आहे. त्याचा एकदा सरळ अर्थ सांगतो की तुकाराम महाराज सांगतात की कोणी एक गवळण मथुरेतली, जे आपण किंवा वृंदावनातली म्हणू, भगवंताच्या रूपमोहाने मोहित झाले. भगवान श्रीकृष्णाच्या रूपाने मोहित झाले. कृष्ण बालपणी श्रीकृष्ण अतिशय सुंदर मोहक दिसत होते. तर पाहता पाहता ती दूध विकायला आली, भगवंताला पाहिलं आणि दूध घ्या म्हणायच्या ऐवजी हरी घ्या हरी घ्या असं म्हणायला लागलं. विकिता गोरस म्हणे घ्या हरी. तिला म्हणायचं होतं दूध घ्या, ती म्हणायला लागली हरी घ्या. तिने हरीचे जे रूप डोळ्याने पाहिले तेच तिच्या मनात बसले आणि तोंडानेही त्याचाच उच्चार ती करू लागली. तिला आपलेपणाचा विसर पडून एका गोविंदाच्या स्वरूप ज्ञानाच्या कौतुकात ती निमग्न झाली. तुकाराम महाराज म्हणतात की तिला जरी लोक हसत होते तरी तिचे कान तिकडे नव्हते. भगवंताशी एक रूप कसं व्हावं, काया वाचा मनाने भगवंतामध्ये आपण कसं आपलं जीव गुंतवावा याचं उदाहरण म्हणून हा अभंग आपल्याला पाहता येईल, नाही का? श्रीहरीच्या रूपदर्शनाचं अनेकांचं वर्णन आहे, नाही का? अनेक ठिकाणी तुम्हाला अनेक संतांनी वर्णन केलेलं तुम्हाला दिसून येईल, पण भगवंताच्या रूपाने मोहित झाला असा भक्त सापडणं मला अशक्य दिसतं. की भगवंताला पाहिलं आणि तो वेडापिसा झाला, त्याला दुसरं काहीच दिसेना. भगवंताचं सौंदर्य, त्याचं अलौकिक लावण्य, हरीची मोहक शक्ती, त्याच्यामध्ये तो आकृष्ट झाला असा भक्त आपल्याला सापडत नाही. याला रूपासक्ती असं मानतात. पाहिलिया वेद लावी बैसे जीव जडोनी. भगवंताकडं पाहिलं की सगळा जीव त्याच्यामध्ये जडून जातो असं तुकाराम महाराजांच्या एका अभंगात वर्णन आहे. श्री हरीचा ज्या रूपाने वेडे लोक झाले किंवा ज्यांनी मोहित झाले त्यांच्या हृदयात भगवंत आपोआप विराजमान होतो. एखाद्या मुलाला एखादी मुलगी आवडली तर त्याला सारखी तिची आठवण येते, तिचंच नाव मुखात येत, तिचंच विचार सारखा डोक्यामध्ये येत. ही मुलाची साध्या तरुण पोराची गोष्ट आहे की एखादी मुलगी त्याला भावली की सारखा त्याचाच विचार येतो. एखाद्या स्त्रीला एखादा पुरुष भावला की तिच्या रूप मनामध्ये सारखा त्याचाच विचार येतो, तिला दुसरं काही सुचत नाही, त्याचंच नाव आठवतो, त्याचाच चेहरा सारखा आठवतो, बोलता बोलता चुकून ती त्याचंच नाव घेते, नाही का? तसं भगवंत म्हणजे तुकाराम महाराजांनी या गवळणीचं वर्णन केलेलं आहे. तिने भगवान श्रीकृष्णाला पाहिलं त्याच्यामध्ये गोकुळामध्ये आणि ती वेडीपिशी झाली, तिला दुसरं काहीच सुचलं नाही. दूध विकायला आली पण ती काय म्हणत होती, दूध घ्या म्हणायच्या ऐवजी हरी घ्या हरी घ्या असं म्हणायला लागली. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा श्री हरीचं वर्णन करताना सांगतात ते, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न निळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, तेन वर्णवे ते तिची शोभा. इतकं भगवंताचं वर्णन सुंदर आहे असं ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं. पुढं काय म्हणतात ज्ञानेश्वर माऊली? कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू येणे, मज लाविला वेदू. ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा त्यांच्या रूपाचा अत्यंत मोह निर्माण झाला आणि ते त्याच्यामध्ये त्यांचा जीव गुंतून गेला. महाभारतामध्ये भीष्माचार्याचा निर्वाण प्रसंग होता. भगवान श्रीकृष्ण अर्जुन धर्मराज तिथे आले तेव्हा भगवान श्रीकृष्णाचे रूप सदैव आपल्या डोळ्यात राहावं अशी प्रार्थना भीष्माचार्यांनी त्यांना केली. श्रीकृष्णांनी विचारलं की तात, तुम्हाला काय इच्छा आहे शेवटची? त्यांनी सांगितले की तुझं रूप हे सदैव माझ्या डोळ्यासमोर राहो, मी मृत्यूसमयी तुझ्याकडं पाहत प्राण सोडावा अशी माझी इच्छा आहे. अशी इच्छा होणं ही सुद्धा एक भक्ती आहे. मृत्यूसमयी आपल्याला भगवंताचं रूप दिसावं याच्यासारखं पुण्य नाही. म्हणून पूर्वीचे लोक काय करायचे, आपण जिथं झोपतो त्याच्यासमोर देवाची तसबीर लावायची की आपण झोपेतून उठलो की भगवंत दिसावा, किंवा मृत्यू यायला लागला तर डोळे निदान देवाच्या मूर्तीकडे लागावा, भगवंताचं नामस्मरण मुखातून निघावा. श्रीमद भागवतामध्ये एक कथा आहे की यमदूत एका माणसाला घ्यायला येतात, तो घाबरतो आणि त्याच्या मुलाचं नाव नारायण असतं, त्याला हाक मारतो नारायण नारायण. विष्णुदूतांना वाचताना तो नारायणाचं नाव घेतो, म्हणून विष्णुदूत तिथे येतात, ते यमदूतांना हाकलून लावतात. पण त्या दोघांचं जे वर्णन आहे ते तो ऐकतो आणि त्याच्या लक्षात येतं की मी शेवटच्या क्षणी नारायण नारायण दोनदा म्हटलं तर विष्णुदूतांनी मला जीवदान दिलं, मग मी जर कायमस्वरूपी नारायण म्हटलं असतं तर माझं किती जीवनाचं केलं. मग त्यांनी सगळं सर्व संघ परित्याग केला आणि गंगा किनारी जाऊन भगवंताचं नामस्मरण सुरू केलं. भीष्माचार्य सांगतात ते, त्रिभुवन कमनम तमाळ वर्णम रविकर गौरवांबन ददाने वपुर्लक काळ वृत्ता ननाब्दम विजय सखेतु तिरस्तुमदेया. याचा अर्थ समजून सांगतो की ज्याचे स्वरूप त्रिभुवन सुंदर तसेच तमालपत्राप्रमाणे श्यामवर्ण आहे, जे सूर्यकिरण प्रकाशमान पितांबर धारण करणारे आहे, कमलाप्रमाणे दिसणाऱ्या त्या मुखावर सुंदर कुरळे केस शोभत आहेत, त्या अर्जुन सख्या श्रीकृष्णावर माझी निष्कपट प्रीती राहो. भगवंत किती सुंदर आहे याचं वर्णन तुम्हाला अनेक याच्यामध्ये दिसून येतं. त्या अभंगातील गवळण जे गोविंदाच्या स्वरूप ज्ञानामध्ये इतकी तल्लीन झाली की ती स्वतःला विसरले. सामुज्यता मुक्ती, सायुज्यता मुक्ती म्हणजे काय की आपण आणि भगवंत वेगळे नाहीत. सलोकता, समीपता, सायुज्यता ही ज्या मुक्ती आहेत, तर त्या भक्तीमध्ये चौथी भक्ती आहे की माझ्यात आणि भगवंतात काहीच फरक नाही, भगवंत मी एकच, मुखातून सुद्धा सदैव त्याच्या मुखातून नाव नेत राहत. तर ही भक्तीची श्रेष्ठतम पायरी आहे. <clears throat> Tukaram Maharaj सांगतात आहे की त्या गवळीला सगळेजण हसत होते, पण तिचे कान मात्र तिकडं नव्हते.
भगवंताच्या एकदा स्वरूपामध्ये आपण विलीन झालो की सगळ्या जगाचा विसर आपोआप आपल्याला पडतो. कोण काय म्हणतं, कोण काय आपल्याला नावं ठेवतं का चांगलं म्हणतो, याच्या गोष्टीकडं आपलं लक्ष नसतं. इतकं तन्मय आपण भगवंताच्या रूपामध्ये विलीन झालं पाहिजे. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण अशा भक्ताविषयी अर्जुनाला सांगतात ते, जे सदा मियाची अभिले माझिया सेवा जियाले, का आले बोधे तो बले वितराग जे, ते तपो तेजोचिया राशी एका यतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप, ते भदभावा जे मदभावा सहज आले, मी ते चिते होऊन ठेले, जे मजतया उरले पदर नाही. असा भक्त वरवर सांसारिक कर्म करताना तर दिसतो, पण मनाने मात्र तो परमेश्वरामध्ये विलीन झालेला असतो. ते वर्तत दिसती देही, परी ते देहीना माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. भगवान श्रीकृष्ण ते बरोबर तर संसारात रमलेले दिसतात, पण मीच त्यांच्या हृदयात असल्यामुळं त्यांचं दुसरीकडे लक्ष कुठंही नसतं. आता हा अभंग गवळणीच्या रूपकातून लिहिलेला आहे, तर आपल्या जीवनातील महत्त्वाचा दोष तुकाराम महाराज या अभंगातून आपल्याला समजून सांगतात ते की आपल्याला भक्ती करायची म्हणजे नामस्मरण करायचं, इतका गोडवा पाहिजे <clears throat> की जळी काळी काष्टी आपल्याला भगवंत दिसलं पाहिजे. जेवायला बसले की रामकृष्ण हरी भगवंताची आठवण झाली पाहिजे. झोपताना रामकृष्ण हरी भगवंताची आठवण झाली पाहिजे. उठल्याबरोबर भगवंताचं नामस्मरण मुखातून निघालं पाहिजे. काही चांगले आपल्याला पैसा खर्च करायचा, भगवंताचं नाव घ्यायचं की रामकृष्ण हरीचं नाव निघालं. मी बँकेत सर्व्हिसला होतो. मी एकच गोष्ट नेहमी लोकांना माझ्या स्टाफला सांगितलं की कोणतंही काम करताना भगवंताचं नामस्मरण कर. ते कॅशियर असायचं बँकेत काम करता, तो कोणी कॅश भरायला आला, कॅश मागायला आला की भगवंताचं नाव घ्यायचं आणि त्याला कॅश द्यायचं. त्या माणसाचं काम सफल व्हायचं, त्या पैशाचा विनियोग चांगला व्हायचा. लोकांमध्ये कळलं की या कॅशियरकडून पैसे घेतले ना, आपले तर पैसा चांगल्या मार्गाला लागतो, कामच होतं. लोकांनी त्याला विचारलं तुझ्यात असं काय? तो म्हणलं काय मी पैसे देताना काय भगवंताचा रामकृष्ण हरी म्हणतो, तर पैशामध्ये ती लक्ष्मी रूपांतरित होते आणि त्या पैसा तो चांगला मार्गाला लागतो. म्हणून तुम्ही कोणाला पैसे देताना, कोणाकडून पैसे घेताना मनातल्या मनात केव्हा ना रामकृष्ण हरी म्हणा, तो पैसा तुम्हाला लक्ष्मी रूपाने घरात येईल किंवा ज्याला आपण देतो तो लक्ष्मी रूपाने त्याच्या घरामध्ये जाईल, चांगल्या मार्गाला तो पैसा लागेल, त्या पैशाचा दुरुपयोग कधी होणार नाही. पण भगवंताच्या नामस्मरणाचं काय महत्त्व आहे ते आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण पाळत गेलो. घास खाताना भगवंताचं नाव घ्या, तो प्रसाद होतो.
नाही का? कपडे घालताना भगवंताचं नामस्मरण घ्या, ते कपडेच तुमचं संरक्षणाची ढाल बनते. तुम्ही कुठं पडला, मारलं का ना कोणी धावून आलं, ते कपडे तुमचं शिरस्त्राणासारखं रक्षण करणार. पण प्रत्येक ठिकाणी भगवंताचं अस्तित्व जाणवत ठेवा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.